सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि पुन्हा एक छानशी गोष्ट घेऊन तुमच्यासमोर येते. देवाचे गणपतीचे दिवस आहेत तेव्हा असंच देवासाठी म्हणून किंवा देवाच्या संबंधात म्हणून अशी एक छानशी गोष्ट माझ्याकडे आली आहे. ऐका हां, गोष्टीचं नाव आहे अजी मी देव पाहिला. सध्या दहा दिवस देवदेवतांच्या आगमनाची धूम असल्याने त्यांच्यासाठी मिठाया बनवून जरा दमल्यासारखं झालं होतं. म्हणून पोळीवाल्या बाईंना म्हटलं, पाहुण्यांसाठी म्हणून थोडा शेव चिवडा बनवून देतीस का? तिनं शिंगाड्याची शेव बनवायला घेतली. कशी झाली बघण्यासाठी थोडी तिच्या हातावर ठेवली आणि एक बोकाणा माझ्याही तोंडात भरला मी. तिनं खाताना म्हटलं, बेसनापेक्षा ही शेव छान कुरकुरीत लागतीये. मुलगी पहिल्या बाळंतपणासाठी आली आहे, तिच्यासाठी करीन म्हणते. केवढ्याला येतं हो काकू हे पीठ? मी सहजतेनं म्हटलं, असेल साठ सत्तर रुपये पाव. त्यावरती एकदम म्हणाली, बापरे, एवढं महाग असतं? त्या सरशी माझा घास घशातच अडकला. किती सहजतेने मी <clears throat> फक्त साठ सत्तर म्हणाले. खरं तर एकेकाळी मी पण अशा खडतर परिस्थितीशी झगडतच वर आले होते. पण हिची कथा अधिक संघर्षमय होती. मोठी बहीण अकालीच वारली म्हणून तिच्या लहान मुलांची जबाबदारी, त्यांची आबाळ होऊ नये म्हणून हिच्या जागेवर तिच्या जागेवर हिचं लग्न लावून दिलं. ते कमी की काय म्हणून अजून दोन मुली तिच्या पदरात टाकून आजाराचं निमित्त होऊन पतीही कायमचा सोडून गेला. कधीही घराचा उंबरठा न ओलांडलेली पोराबाळांसाठी बाहेर पडली. माहेरी म्हातारी आईशिवाय कोणी नाही. कसा बसा तोंडातला घास संपवला आणि एका डब्यात देवासाठी म्हणून बनवलेले थोडे लाडू, पेढे, अनारसे आणि थोडी शेव आणि आलेल्या साड्यांमधून बऱ्यापैकी एक हिरव्या रंगाची साडी काढून तिच्या हातात ठेवली. म्हटलं, घे, तुझ्या लेकीला दे माझ्याकडून. त्या सरशी तिला एकदम गलबलून आलं. म्हणाली, हे काय करताय काकू, देवासाठी बनवलेलं मला का देता? पाप लागेल ना मला. मी म्हटलं, अगं देव कुठे खातो का काही? आपली श्रद्धा, नंतर कुणाला तरी देणारच की. त्यापेक्षा मी दोन्ही हात जोडून भावपूजाच करेन. तसंही मी काही फार देवदेव करत नाही हं. संकोचून तिने घेतलं आणि सहज तिचे लक्ष माझ्या पायाकडे गेले. म्हणाली, काय झालं काकू पायाला? मी म्हटलं, अगं काही नाही, सकाळी फिरायला जाताना अंधारात खड्ड्यात पाय मुरगळला, लेप लावत आहे, होईल बरा. त्यासरशी म्हणाली, द्या लावून देते मी तेल थोडंसं, बरं वाटेल जरा. मी म्हटलं, अगं राहू दे. पण मनातून वाटतच होतं कोणी चोळलं तर बरं होईल. मग मी पण जास्त आढेवेढे न घेता वाटीत तेल गरम करून तिच्यापुढे पाय केला. ती हळुवारपणे चोळत होती. त्या सरशी माझ्या शरीरात एक सुखद वेदनेची लहर उमटत होती. मी शांतपणे तिचा आत्मीयतेने फिरणारा स्पर्श अनुभवत होते आणि विचार करत होते, मुलांकडे गेल्यावर हजारो रुपये देऊनही स्पामध्ये एवढा आनंद येत नाही, त्यापेक्षा कितीतरी पट आनंद या आपुलकीच्या स्पर्शात आहे. आमच्यातील हे बोलणं हॉलमध्ये टी व्ही पाहत असलेल्या माझ्या यजमानांनी कधी ऐकलं कुणास ठाऊक. संध्याकाळी किराणा सामानासोबत एक शिंगाडा पिठाची पुडी हातात दिली. मी म्हटलं, अहो आत्ता तर आणलं होतं, परत कशाला? तर म्हणाले, दे तिला, खातील तिची मुलं पोटभर. तिन्ही सांजेला देवाजवळ दिवा लावताना समईच्या त्या मंद प्रकाशात फोटोतील मूर्ती रोजच्यापेक्षा अधिकच प्रसन्न भासली. जणू म्हणत होती, अगं वेडे, माझ्यापुढे रोज कर्मकांडाची सक्तीची दोन तीन तास कवायत करून पाय कंबर दुखावून घेण्यापेक्षा दीनदुबळ्यांमध्येच मला शोध आणि बघ खरं समाधान आणि शांती मिळते की नाही ते. ह्यालाच देव भेटणं तर म्हणत नसतील ना? मला तरी तसंच वाटतं मंडळी. आवडली की नाही गोष्ट? खूप छान आहे. असेच आपण आपल्या आजूबाजूला देव शोधत राहूया. छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला मदत करणारे जे लोक असतात ना, तीच आपली खरी संपत्ती असते. खरे तीच माणसं आपल्याला मदत करतात, त्यामुळे आपल्याला जवळचे पण वाटतात आणि देव पण मला असं वाटतं त्यांच्या रूपातनं आपल्याला मदत करत असतो. तर पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह नक्की लवकर भेटूया. तोपर्यंत नमस्कार.